माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापुरामध्ये राहत्या घरी असलेल्या पंधरा वर्षाच्या अल्पवयीन मुलीला फूस लावून तिचे अपहरण केल्याची तक्रार तिच्या आईने सलगर वस्ती पोलीस ठाण्यामध्ये केली आहे. ही घटना शुक्रवारी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास थोबडे वस्ती देगाव नाका येथे घडल्याचे फिर्यादीत म्हणण्यात आले आहे. फिर्यादीत म्हटले आहे की फिर्यादीची मुलगी ही शुक्रवारी नेहमीप्रमाणे घरात असताना फिर्यादीच्या नकळत कोणीतरी तिला फूस लावून पळवून नेले. यानंतर फिर्यादीने आजूबाजूला व नातलगांकडे चौकशी करूनही ती मिळून आली नाही. अखेर त्यांनी सलगर वस्ती पोलीस ठाणे गाठून आपल्या मुलीचे अपहरण केल्याचे फिर्यादीत नमूद केले आहे. तक्रार नोंदवताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमाकांत शिंदे यांच्यासह फौजदार बनकर, हवालदार उपासे यांनी भेट दिली. फिर्यादीचे घराणे ऐकून घेतले व या प्रकरणाचा तपास हवालदार वाल्मिकी हे करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.